हॅलो गाईज, तर अ, आज अ, आजचा ब्लॉग असा आहे की अ, मुलांचे पेपरचे एंड झालेला आहे. परवा त्यांचा ड्रॉइंगचा पेपर राहिला आहे फक्त. सो त्यामुळे आमचं ठरलं, त्यांची खूप चाललं होतं की बोर झाले वगैरे. सो म्हटलं चला काहीतरी तुमची गेम घेते म्हणून अ, दोघांचे गेम घेण्यापेक्षा अ, आधीकडे गेले, त्याच्याकडून त्याला इकडे आम्ही शिफ्ट केले आणि इशिकाला ॲड केली. आम्ही असे चौघांचे मी गेम घेणार आहे त्यांचे. तर एक चार ते पाच गेम घेणार आहे. तुम्हाला पण दाखवणार आहे कसे खेळतात, काय खेळतात. इतक्या दिवस स्टडी करून ते बोर झालेले आहेत. आता तुम्हालाही दाखवते. आता पहिला गेम आम्ही चालू करतोय, तर बघू शकता तुम्ही.
तर गाईज, आम्हाला गेम खेळण्यासाठी ज्या वस्तू अशा पाहिजे होत्या त्या मी घेण्यासाठी दोन तीन दुकानं सर्च केली, पण मला काही भेटला नाही. तर बलून घेतले मी आणि ग्लासेस ऑलरेडी घरूनच घेतली, कारण मला जे ग्लास पाहिजे ते भेटले नाही. So continue.
परत परत सांग, मला ऐकायला नाही आलं.
काय बोलला?
वही तो गेम है. इशिका, नाही, सॉरी, माझं चुकलं. मी आधीकडं.
काकी तुम्ही बाऊ
दक्ष,
लिंबू टिंबू.
इशिका, लिंबू टिंबू. नाही, नाही, करेक्ट पकडले, करेक्ट पकडले.
नाही. काकी, अरे टाक टाक, अरे
दे ना. ते बघ काय चालले. लिंबू टिंबू आउट, आउट.
लिंबू टिंबू, तू बाहेर
आता तुम्ही तिघा थोडस इथे आधी थोडासा. अंशू, तू पण थोडीशी पुढे ये.
बस.
दक्ष, इशू, आधी.
ए काकी, तुम्ही
फास्ट फास्ट गेम आहे त्याशिवाय मजा नाही. इशू, दक्ष,
हळूहळू लेवल वाढणार.
दक्ष, फास्ट गेम आहे, फास्ट.
आपण दोघं पुढे जाऊ. एक एक चान्स.
नाही ते दोघं. बरं, एक चान्स सगळ्यांना, एक एक चान्स. दक्षचा एक चान्स झालाय.
हा काकी, काकी या आता दक्षिण.
फास्ट. हर्षू, बाजूला सरतो आता, गेम फास्ट आहे. इशू, आदी, आदी, दक्ष, इशू, इशू. एक चान्स, एक चान्स.
काकी, एक चान्स, एक
ए बेबी, तू सर ना बाजूला. आदी,
काकी, तुमची चूक आहे, तुम्ही लागलं होता. आधी दादू.
इशू, इशू, आदी. गेम आहे, आधीने कुठं पण घ्यायचं होतं.
तिथं फेकलं होता तू तिथं.
हो, सॉरी, चुकून झालं. मग तो आउट आहे, आउट आहे दक्ष, आउट आहे.
ए, आज दोन चान्स.
नाही नाही, सारखे चान्स दिला गेम हाच राहील.
एक चान्स, एक चान्स.
आता तू आदी, इशू, आदी. हा, बरोबर आहे, दे.
बिल्डिंग मेकिंग.
आदी, इशू, इशू, आदी,
काकी, थोडीशी.
आदी.
ए
दक्ष माग, आउट होतो तो, आउट द्यायचा नाही सर माग. आदी. अरे गप ना. इशू, इशू, दक्ष, तू मागे हो आधी.
ए, दक्षिण गेला. टाकी दक्षिण.
दक्षला वरच्या गेम मध्ये एका गेम मधून आउट. हा, मग नीट बस. तुम्हाला बॅकग्राऊंड देतोय म्युझिक आधी. दे रे दक्ष.
मी बॉल.
दे आता फास्ट खेळते, बघू दे कोण विन होते. One two three start. Issue issue. तर गाईज अशी गेम तर गाईज ही गेम अशी ऐ गेम अशी आहे की चार ग्लास भरून ठेवले, त्यामध्ये आम्ही छोटासा बॉल टाकलाय आणि आपण फुंकायचे, हवा द्यायची आणि तो बॉल सेकंडमध्ये जाऊन परत सेकंड टाइम फुंकी मारून थर्डमध्ये, फोर्थमध्ये ज्याचा जाईन सरळ लाईनमध्ये आणि त्यानंतर खाली पडेल <laughs> त्याला गिफ्ट आणि तो विनर.
हा, मग त्याला घे. त्याला दे.
सो स्टार्ट करूयात.
थांब, थांब.
Two three start.
कर.
फू नाही करायचं, फूक मारायची.
दक्ष थांब तू,
पाणी नाही प्यायचंय.
हर्षू, आता तू लास्टला जा.
लावायचं नाही बिलकुल. हा दक्ष, don't touch.
हात नाही, टच नाही करायचं.
जोरात फुंकी मार दक्ष. हा हा जोरातच दक्ष.
कमॉन जोरात.
दक्ष कमॉन.
अरे व्हेरी गुड.
हा
अय अय अय, लांब लांब लांब, त्याच्यावर नाही जायचं.
जोरात फुंकी, जोरात फुंकी, जोरात पाहिजे.
हा, लांबून जोरात.
संपली हवा.
दक्षची आवाज संपली. अरे
पुढे ठेवले. झालेलं.
आउट.
वाव.
आउट.
आउट.
अरे असं नको ना करू, परत पाणी टाकायला लागते ना येड्या.
थांब रे, जोरात हवा दे ना.
ऐ
Come on come on, cheer up करा रे तिला.
कमॉन इशिका.
इशिका कमॉन.
आउट.
I वा जिंकलं.
जोरात जोरात जोरात, तू हात नको लावू, जोरात जोरात खाशील बॉल.
हे बघ इथून मार, हे बघ इथून मार, इथून मार.
जोरात फूक मार.
बघा हे काढले की नाही?
नाही, तुम्ही म्हणलंच नाही चालू करायचंय का?
गेला ना. सेकंड गेम आहे की त्यामध्ये आहे मी जो नंबर घेईल त्यामध्ये बॉल पडला पाहिजे ह्यांचा. सो तर आता गेम स्टार्ट करतोय.
वरती पण जायचंय.
हर्षूचा नंबर आहे आता. हर्षू नंबर वन, नंबर वन मध्ये टाक.
वन मध्ये टाक. ह्याच्यामध्ये नाही.
हा परत तीन चान्स आहेत. हा
ये विनर.
टू नंबर नीट टाकायचं. Two number, two number,
to to हे बघ ह्याच्यात टाकायचं, हे बघ ह्याच्यात टाकायचं,
two number.
ह्याच्यात.
अरे हा.
आ, आ, असं टाकायचं खाली. अजून नंबर.
आई.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. ए, आता खरं विन झाला की ना? काय फोर नंबर? हा हा, टाक.
आ, असं.
टू.
टू.
नंबर थ्री.
अरे
नंबर सांगितलं टू.
नंबर फोर.
होण्यासाठी बघा मस्त टिक्का लावलेला आहे. बघू द्या आता हिला किती देव पावतोय.
जिंकलं तर पुसणार, नाही तर नाही पुसणार.
हा, Number three, number three.
ऐ, असं नाही करायचं.
माझ्यावर काय राग? हरला तर हरला.
हारला तर हारला. Number two.
खाली कशाला एका
लास्ट चान्स आहे. Number three,
E बापरे.
number three
एक चान्स हा.
Out.
out. Number two.
Number
चुकला.
घाई घाई नाही करायची, हळूहळू.
आता कुठला? Number four.
Number one,
one.
तीन चान्स वाढल्या. नंबर टू, अरे परत तीन चान्स वाढले. नंबर फोर,
मामाला पाडतो खाली.
फोर.
हा फोर बोलले, फोर. आता टू चान्स राहिले. Number four, two chance, sorry one chance ना, टू चान्स, टू चान्स.
Out.
हा, नंबर थ्री, एक चान्स.
आ
लास्ट चान्स आता.
Last one is Ishika Mengade. खरंच तिला देव पावलेला आहे असं म्हणायला काय हरकत नाही.
सांग ना का की नंबर थ्री ना.
Number two, ओ हो, थ्री चान्स परत.
Number four. पुढून पुढून.
Number four, हो हो, खरंच गॉड प्रॉमिस तिला गाईस देव पावलेला आहे.
Number four. काकी तुम्ही
मला हे सांग पहिले, तू कुठल्या देवाचं नाव घेतलं?
सिक्रेट आहे माझं, ते नाही सांगणार.
नाही आता आम्हाला पण इकडे कळू देत ना, आम्हाला पण विन व्हायचंय.
नो काकी, नो. मग हे सगळे माझे कॉपी करून चिटिंग झाले.
त्यांना पण थोडस देवाला पण प्रार्थना करायला दे ना.
नो काकी, नाही. मला माहिती मम्मा.
कोणत्या रे, कोणत्या? हा?
काय? मी चप्पल.
कोणत्या देवाचं नाव घेतलं तिने? मराठा, मराठा. टू,
मी फोर.
थांबाळा.
टू टाकला का?
Number three, number four, एक चान्स, लास्ट वन चान्स.
four. आता लास्ट चान्स.
देवा इशिका मॅडम, तुम्हाला काय देवाचं नाव घ्यायचं असेल तर घेऊ शकता. मॅडम देवाचं नाव घ्यायला गेलेलं आहे.
टिक्का बिक्का लावून आली परत.
नंबर
नंबर टू, हो हो, खरंच तुम्ही मनापासून नाव घेता मॅडम. Number three,
गेला.
आउट. तीन चान्स आहे.
दोन दोन.
दोन आहे आता. नंबर एक,
एक.
आउट. एट.
काय दिशू एक
लास्ट चान्स राहिलेला आहे.
आता एकच.
तुम्हाला काय परत प्रेयर वगैरे करायची आहे का?
झालं आता.
Number four.
Number
पण छान खेळला तुम्ही, खूप भारी खेळ खेळलाय. तर गाईज, घरातल्या गेम्स आमच्या ऑलमोस्ट कंप्लीट झालेल्या आहेत. तर आता मी टेरेसवर यांना घेऊन आलेली आहे की टेरेसवरच्या गेम आपण कंप्लीट करूयात. तर बघूयात आता आम्ही बलूनची गेम खेळणार आहे. तुम्हाला दाखवते मी काय गेम वगैरे आहे ते. तर बलूनची गेम अशी असणार आहे की मी तुला तुम्हाला दाखवते काय गेम आहे. बलून ज्याचा कोणाचा जाईल त्यांना गेम मधनं आउट. सो इकडे बलून एकदा दाखवा सगळ्यांनी. One two three go. Very good Aadi, very good. आधी आता पकडायचं ना. Cheating, go back, go back. Game असा आहे की पायात बलून ठेवायचे आहेत आणि जो फर्स्ट येईल बलूनला हात लावायचा नाही कोणी.
काकी ते काठीपर्यंतच ना.
हा, मला क्लॅप करायचे. जो फर्स्ट येईल, बलूनला हात कोणीच लावायचा नाही. बस. One two three go. Jump. Aadi go back, Aadi go back, Aadi go back. Very good Daksh, very good Ishika, very good. Aadi come fast. Harshu very good. Harshu ये बरोबर बरोबर, या या या. आधी कंप्लीट कर, आधी कंप्लीट कर आता. One two three start. Harshu come, jump jump. Come on, come on, come on Harsh, come on. A Harshu winner, cheer for Harsh. Very good, very good. काय केलं? Catch, come on. चला पड. या हर्षू घे, तुझा तिथे गेलाय. जे cheater, J cheater, J cheater, J cheater, J cheater. Harshu come on,
Yes! Third, third,
Harshu come on, very good.
third. Second, second. या लाईनीच्या आतमध्ये आल्यानंतर.
सगळ्यात हुशार पिल्लू, व्हेरी गुड.
तर गाईज, कसे वाटले मुलांचे गेम वगैरे? भरपूर सारी मज्जा केली, फुल कॉमेडी वगैरे झाली. आणि असंच मुलांना थोडासा टाईम दिले की त्यांना पण भारी वाटतं, कारण की <clears throat> आज त्यांचे एक्झाम संपले होते. तर सो त्या म्हटले की आम्हाला खेळायचं ते म्हटलं चला मी तुमचे गेम्स वगैरे येते. तर फुल हॅप्पी मुमेंटने ते खेळत होते खूप छान. तरी त्यांना अजून गेम्स खेळायचे होते, पण ॲक्च्युली ते खूप थकले होते आणि घामेघूम झाले होते. तर मी स्टॉप केला की म्हटलं बास झालं, की आता आपण नेक्स्ट टाईम खेळूयात, असं करून मी त्यांना स्टॉप केलं, कारण की त्यांची खेळण्याची क्षमता भरपूर आहे. आपण म्हणतो की नाही का घरी टी व्ही वगैरे बघतात, पण असं काही नाही. आपण जर त्यांचे गेम्स वगैरे घेतले तर ते त्याच मुमेंटने खेळतात वगैरे. सो एवढा टाईम नसतो आपल्याला. आपण सगळे म्हणतो की मुलांना वेळ द्या, मुलांना वेळ द्या. मी बराच वेळा वेळ काढते त्यांच्यासाठी, कोणीही सांगेल. सो अशाच प्रकारे त्यांनी आज खूप एन्जॉय केला, खूप भारी वाटलं.
कमॉन,
सो बघा पुढे.
घे, तो बसलाय. हा का, घे ना पटकन, असं हात टाकायचा ना.
यो व्हेरी गुड. कर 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 कर.
तर गाईज, अशा प्रकारे आजचा दिवस मी खास मुलांसाठी दिला होता की जेणेकरून ते स्कूलमधनं आले, त्यांचा आज लास्ट पेपर होता, सो एन्जॉय करायचं. म्हणजे ते आल्यापासूनच त्यांचं चाललं होतं की काकी आम्ही खेळायचं वगैरे असं सगळं समथिंग. तर म्हटलं चला यांच्यासोबत मी पण थोडासा टाईमपास त्यांच्याकडून गेम करून घेतला. तर दुपारी तीन वाजल्यापासून खेळत होते, तर आता सहा वाजलेत. तर अशा प्रकारे मस्तपैकी त्यांनी एन्जॉय केलेला आहे, फुल घामेघूम झालेले आहेत. आणि नेहमी तर मी त्यांना ओरडतच असते, हेच असते, पण आज मी खास त्यांच्यासाठी टाईम दिला त्यांना आणि फुल एन्जॉय करून घेतला त्यांच्याकडून. त्यांनाही खूप छान वाटलं. तर आमचा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा, कसा वाटला नक्की सांगा. आणि अजूनही कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर खालीच माझ्या चॅनलवरती गेल्यानंतर बेल आयकॉन दिसेल तुम्हाला, बेलचं चिन्ह दिसेल, त्यावर क्लिक करा आणि म्हणजेच तुम्हाला माझे नोटिफिकेशन येत राहतील. म्हणजे जेणेकरून मी नवीन ब्लॉग टाकला की तुम्हाला नोटिफिकेशनमध्ये ॲटोमॅटिक येईल की माझा ब्लॉग अपलोड झालेला आहे. सो सबस्क्राईब करून घ्या चॅनलला आणि तुमचं भरपूर प्रेम माझ्या माझ्यावरती, माझ्या फॅमिलीवरती राहू देत. Thank you so much for watching. Bye bye guys. New blog coming soon. Bye bye.